मी जागृती अनंता कोंगेरे, राहणार पांढरीचा पाडा. आणि सर्वप्रथम शरद फर्डे सर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि माझ्या कवितेला सुरुवात करते. माझ्या कवितेचं नाव आहे मातीमाईचा सौदा. सह्याद्रीच्या कुशीत बसले आणि निसर्गाच्या मुशीत बसले होते आंबेगाव. सह्याद्रीच्या कुशीत आणि निसर्गाच्या मुशीत बसले होते आंबेगाव. तिथे होता प्रेम जिव्हाळा, स्वार्थाला नव्हता वाव. आनंदाने गजबजलेलं होता प्रेमाचा गोडवा, आनंदाने गजबजलेलं होता प्रेमाचा गोडवा. शब्दातही होता त्यांच्या मायेचा ओलावा. एकमेकांच्या सुखात तर दुःखातही सगळे असायचे, एकमेकांच्या सुखात तर दुःखातही सगळे असायचे. नव्हतं कधी मीपणा, माणुसकीने जगायचे. कष्टकरी बळीराजा, कष्टकरी बळीराजा घाम गाळून शेतात, कष्टकरी बळीराजा घाम गाळून शेतात, त्याच्या साखर झोपेत होता सुखाचा निश्वास. आला पाहुणा मुंबईचा, आला पाहुणा मुंबईचा, घेतला जागेचा मागोवा. आला पाहुणा मुंबईचा, घेतला जागेचा मागोवा. त्याच्या लबाड वाणीनं केलं मोहित एकाला. आला पाहुणा मुंबईचा, घेतला जागेचा मागोवा. त्याच्या लबाड वाणीनं केलं मोहित एकाला. हव्यासात गुंतून त्याला, हव्यासात गुंतून त्याला केला व्यवहार जागेचा. हव्यासात गुंतून त्याला केला व्यवहार जागेचा. पैशाच्या हव्यासापायी केला मातीमाईचा सौदा. फायद्यासाठी पाटलाने गावात भांडणे लावली, फायद्यासाठी पाटलाने गावात भांडणे लावली. भावा भावात जागेसाठी नाही आपुलकी उरली. बुद्धी झाली होती भ्रष्ट, बुद्धी झाली होती भ्रष्ट एका एका कागदापायी. बुद्धी झाली होती भ्रष्ट एका एका कागदापायी. त्याला कळून चुकलं, धोका झाला आपल्या ठाई. जणू लागली नजर सोन्यासारख्या गावाला, जणू लागली नजर सोन्यासारख्या गावाला. एका कागदाने केला नरक या स्वर्गाला. शेवटी पर्याय म्हणून तू जीवाला मुकला, शेवटी पर्याय म्हणून तू जीवाला मुकला. काळ्या मातीचा तो लेक झाला आईला पोरगा. नको करू माझा सौदा माये करी विनवणी, नको करू माझा सौदा माये करी विनवणी. पोरी बाळी ती माय आता झाली या वांझोटी. नको करू माझा सौदा माये करी विनवणी. पोरी बाळी ती माय आता झाली या वांझोटी. शाप बसला मातीला, शाप बसला मातीला झाली कलंकित ती. शाप बसला मातीला झाली कलंकित ती. मावळत्या त्या सूर्याप्रमाणे ती मावळून गेली, मावळत्या त्या सूर्याप्रमाणे ती मावळून गेली. आयोजकांनी मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.